स्वराज्याच्या इतिहासातील गनिमी काव्याचा अद्भुत चमत्कार मानल्या जाणाऱ्या उंबरखिंड युद्धाच्या आठवणींना सोमवारी उजाळा मिळाला. निमित्त होते उंबरखिंड युद्धाच्या 365व्या विजय दिनाचे. बालमावळ्यांचा जयघोष, शाहिरांचा पहारी आवाज आणि शिवव्याख्यात्यांच्या ओघवत्या वाणीने संपूर्ण समरभूमी शिवमय झाली होती. ग्रामपंचायत चावणी, जिल्हा परिषद रायगड, पंचायत समिती खालापूर आणि शिवदुर्ग मित्रमंडळ लोणावळा यांच्या संयुक्त विद्यमाने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी विजयस्तंभाचे विधिवत पूजन व श्रीफळ वाढवून कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. यावेळी शिवशाहीर रायगड भूषण वैभव घरत यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमावर आधारित पोवाडे सादर केले, तर शिवव्याख्याते ॲडव्होकेट विनय दाभाडे यांनी महाराजांच्या युद्धनीतीवर अभ्यासपूर्ण व्याख्यान दिले. शालेय विद्यार्थ्यांची भाषणे आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी सोहळ्यात रंगत आणली. 1661मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या मूठभर मावळ्यांच्या साथीने कारतलब खानाच्या 30,000 मुघल सैन्याला या अरुंद खिंडीत गाठले होते. मोगलांचे तळ कोकण काबीज करण्याचे स्वप्न धुळीस मिळवत महाराजांनी त्यांचा दारुण पराभव केला. या लढाईत धनुष्यबाणाचा झालेला प्रभावी वापर हे प्रमुख वैशिष्ट्य होते, ज्याचा उल्लेख शाहिरांनी आपल्या पोवाड्यातून केला. या सोहळ्याला जिल्हा परिषदेचे माजी सदस्य नरेश पाटील, खोपोलीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, खालापूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, वावोशी पोलीस ठाण्याचे संतोष आवटी, शिवदुर्ग मित्र मंडळाचे अध्यक्ष सुनील गायकवाड, चावणीचे सरपंच बाळासाहेब आखाडे, उपसरपंच सुखदेव भोसले, सदस्य रमेश चव्हाण, संगीता चिंचावडे, प्राची पाटील, सखू वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच हेल्प फाउंडेशनचे अध्यक्ष गुरुनाथ साठेलकर, रुपेश शेडगे, संदीप चिंचावडे, आकाश चिंचावडे, हरिभाऊ कोंडभर, गणपत कोंडभर यांच्यासह रायगड आणि लोणावळा परिसरातील शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कॅमेरामन दीपक जगतापसह मनोज कळमकर, खालापूर.